आज दिवाळी मस्त की सकाळी मम्मीनी मारून मारून उठवलं. मग काय मम्मीने मस्त की उटणं लावायला सुरुवात केली. असं रगड रगड रगडलं की जसं काय मी अजून लहानच आहे. रगडून झालं मस्तपैकी, मग केसांना असं जरा लावत होती, मस्त वास येत होता उटण्याचा. आणि खरंच खूप भारी दिवस असतात की दररोज नाही आई आपल्याला आंघोळी घालत, पण एक दिवस असा असतो की ज्या दिवशी आई आपल्याला सकाळी लवकर उठवते, मस्तपैकी अंगाला उटणं वगैरे लावते. आणि खरंच खूप भारी असते दिवाळी, कारण की म्हणजे भारीच असते दिवाळी. त्यात आईचं उटणं वगैरे लावून झालं, मग तिथून थेट गेलो आंघोळीला. मस्तपैकी आंघोळी करून झाली, बाहेर आलो, मस्त फोटो काढले दिव्यांचे. तिथून मग तयार झालो, असं नवीन चांगला शर्ट पॅन्ट घातली. तिथून मग आणि हा बघा, हा एक कॅरेटो. आणि दिवाळीच्या आंघोळीची पहिली सुरुवात ह्याच्यापासून होते. ह्याला पायाखाली घ्यायचं, फोडायचं आणि त्याची बीड काढून डोक्याला लावायची. मग फराळ केला, आईने मस्त बोरं वगैरे बनवलेली, ती खाल्ली. आणि आपल्याला चहा आणि पोहे नेहमी लागतात, त्यात काही विषय नाही. आणि आपल्या घराच्या इथून थोडं खाली गेलो की हा एक व्ह्यू आहे, मस्त व्ह्यू आहे सकाळचा, हा एक नंबर व्ह्यू दिसतो. तो व्ह्यू घेतला आणि मग आमच्या गावदेवीच्या मंदिरात गेलो, तिथं पाया पडलो. आणि सकाळी इथं आलं की एक नंबर पॉझिटिव्ह एनर्जी भेटते, सगळा दिवस चांगला जातो, म्हणजे विषयच नाही. देवाच्या पाया पडलं की कसं दिवस चांगलाच जातो. तिथून गाडीला किक मारली आणि मग म्हटलं रामवर्धनीच्या मंदिरात जाऊया. रामवर्धनीच्या मंदिरात जाता जाता इथे एक मुंगीर नेरा म्हणून आहे स्पॉट, इथं पण एक हा मस्त व्ह्यू आहे, तो पण एक व्ह्यू घेतला, तो पण एक चांगला व्ह्यू आहे. सूर्यकिरण वगैरे चांगला पडतं, त्यामुळे चांगला दिसतं. पोचलो रामवर्धनीच्या मंदिरामध्ये सकाळ सकाळ. तिथं पण एक मस्त देवीचं दर्शन वगैरे झालं, दर्शन घेतलं. तिथून मग कामावरती निघालो. कामावरती निघालो आणि आज काय कामावरती जायचंच असतं आपल्याला, दिवाळी असते, आपल्याला काय सुट्टी बिट्टी नसते. आपण एम I D सीत काम करतो, त्यामुळे आपल्याला काय सुट्टी हा विषयच नाही. मग आपल्या गप कामावरती गेलो आणि कंपनीमध्ये मो मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळं मग काय कंपनीतले व्हिडिओ काढले नाहीत. आणि होता असा आजचा दिवाळीचा पहिला दिवस, चांगला गेला दिवस, त्यात काय विषयच.